Audio Jungle. Audio Jungle.
निषेध असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लागलाच पाहिजे. जातीवादी प्रशासनाचा निषेध असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोलतो बोलतो तुम्ही असं अडवणूक करणार नाही.
करत असू तर आम्ही इथंच इथेच बसू. हे बसा खाली, हे बसा खाली, हे बसा खाली, बसा बसा खाली. शिष्टमंडळाचा बाहेर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लागलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लागलाच पाहिजे. जातीवादी प्रशासन हाय हाय, जातीवादी प्रशासन हाय हाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जातीवादी प्रशासन हाय हाय, जातीवादी प्रशासन हाय हाय.
आम्ही 5 मिनिटं फक्त बोलणार तुमच्याशी.
केलं जाते.
ते चुकीचं आहे.
म्हणजे बाबासाहेबांचे पुतळे यांचा प्रस्ताव साहेब आम्ही सांगतो, खासदार साहेब मी सांगतो, बाबासाहेबांचे जेव्हा निवेदन घेतलं.
आता एवढ्यात माझी चर्चा झाली. कमिशनर साहेबांनी समोर एंट्रीला शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर, या बाजूला चिमाजी अप्पा आणि या बाजूला
तीन जागा आपण नक्की केल्या, दोन जागा आणि
ती जागा आम्हाला दाखवावी.
आम्हाला दाखवतो तुम्हाला जागा दाखवतो. मी आहे ना, चला ना, चार जण चला ना, असं काय करता?
हा माणूस कोणी ओरडणार नाही. माणसाला कोणी अडवायचं नाही. झेंडा नाही, ओरडणार नाही. घोषणा कोण नाही देणार?
कोणी द्यायचं नाही. गीता.
हा नाही, घोषणा कोण नाही देणार, आम्ही जबाबदारी.
बरोबर आहे, घोषणा कोणी द्यायचं नाही. घोषणा कोणी
घोषणा कोणी देणार नाही.
कोणीच नाही.
मतभेद असेल तर
दोन चार फायटी आपल्या.
हे कोण ताई ह्या ताई आहेत ना, ताई या. या तुम्ही या.
समोर जागा आहे.
एका बाजूला
या बाजूला
ही जागा तांबा ठेवली.
बाबासाहेब ही जागा बाबासाहेब.
मला वाटतं या बाजूला
समोर लावायचं का बाबा?
समोर लावा, समोर लागला पाहिजे फोटो. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो समोर लागला पाहिजे. आणि जेव्हा ह्या प्रतिमा लागतील ना, त्या 17 फुटाची आहे.
असं आहे की ताई, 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 इथे जी जागा आहे ना त्याच्यामध्ये जर 16 फुटाचं 17 फुटाचं राहायचं, 17 फुटाचाच झाला पाहिजे.
हा, जेवढा आहे
जागा जर समजा कमी असेल तर तुम्ही परत काय स्ट्रक्चर हे करताय?
नाही, पण जिथे समोरच लागलं पाहिजे.
बाबासाहेबांचा सन्मान योग्य प्रकारे राखला
नाही साहेब, नाही साहेब, विषय तो प्रतिमेचा आहे. आमची अनेक दिवसापासूनची मागणी आहे की मनवेलपाड्यामध्ये पूर्णाकृती पुतळ्याची जी तलावाच्या मधोमध आहे महाडच्या ह्याच्यात, त्या संदर्भातला साहेब अजूनपर्यंत काही हे नाहीये.
आपला तो विषय आपण
तो विषय हो दादा.
तो पण विषय झाला पाहिजे, तो पण विषय झाला पाहिजे साहेब, तो पण विषय झाला पाहिजे.
साहेब, साहेब, आदर आहे खासदार म्हणून.
हा झाला का नाही?
मी सत्ताधाऱ्याकडून वारंवार हे दाखवलं जाते.
याची मागणी करा.
मी
मी स्वतः फोटो घेतो.
खासदार साहेब आपल्या बरोबर आहेत.
सुद्धा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आमची जी मागणी आहे तलावाची
चालेल ना साहेब?
झाली पाहिजे.
साहेब बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Hello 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 hello.
चला ॲडव्होकेट साहेब.
आता सोहळ्यात सहभागी.
झालं समाधान? येस.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटनासाठी येथे उपस्थित झालेल्या सर्व प्रमुख अतिथींचं औक्षण केलं जात आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले.